घरकुलाच्या नावाखाली महसूलच्या आशीर्वादानं अकोले तालुक्यात मात्र वाळू तस्करी जोरदार सुरू असल्याचा प्रकार उघड झालाय. वाळू चोरण्याचा हा डाव कळस बुद्रुकच्या सजग ग्रामस्थांनी उधळून लावलाय. घरकुल लाभार्थ्यांच्या नावाखाली महसूल विभागानं वाळू तस्करीचा नवा फंडा शोधून काढलाय. अकोले तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांच्या आशीर्वादानं वाळू तस्करांना अभय देण्याचं फरमान काढलं की काय असा प्रश्न पडतोय. अकोले तालुक्यातील कळस येथील प्रवरा नदीपात्रामध्ये नऊ दहा गाड्या जेसीबी सहित आल्या. सत्याहत्तर सतरा या नंबरच्या रस्त्याला गाड्या भरून जाताना दिसल्याने एकाच नंबरच्या गाड्या असल्यानं ग्रामस्थांनी त्या अडवल्या. याबाबत वाळू तस्करांना विचारलं असता ढोकरी येथे घरकुलांसाठी वाळू चालली आहे असं सांगत तहसीलच्या काही पावत्याही दाखवत होते. मात्र कळस सोसायटीचे चेअरमन विनय वाकचौरे, तंटामुक्तीचे अध्यक्ष नामदेव निसाळ, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर वाकचौरे, दत्तात्रय वाकचौरे, गोरख वाकचौरे, दिनेश वाकचौरे, शिवाजी चौधरी यांनी वाळू बंद केली आणि गावचे कामगार तलाठी सुरेखा कानवडे यांच्याशी संपर्क साधला. मात्र त्यांनी घरकुल वाळू प्रकरणी कुठलाही आदेश नसल्याचं सांगितलंय. तहसीलदारांना फोन केला तर वाळू घरकुलासाठी आहे सोडून देण्याचं फरमानच त्यांनी काढलं. निवासी नायब तहसीलदार किसन लोहरे यांनी ढोकरीच्या तलाठी दरंदले यांना फोनवरून सहकार्य करण्याची विनंती केली. कळसच्या तलाठी यांना वाळू देण्याबाबत कुठलीही माहिती नाही असं दिसून आलं. घरकुलासाठी वाळू देताना लाभार्थ्यांनी स्वतः वाहनाची व्यवस्था करायची असताना एकाच नंबरच्या सतरा गाड्यांना परमिट शासकीय सुट्टीच्या दिवशी मिळाले कसे? प्रवरा नदी पात्रामध्ये वाहत्या पाण्यात तीन फुटापेक्षा जास्त खोल जेसीबीच्या सहाय्यानं वाळू उपसा करणं हे महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस, पर्यावरण संवर्धन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी, खाण आणि खनिज नियमन एकोणीसशे छप्पन्ननुसार दंड आकारण्याचे आणि फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येतो. मात्र आता हा गुन्हा दाखल कोणावर करायचा असा प्रश्न उभा राहिला. याविषयी स्थानिकांनी अधिक सांगितले.
पाच आज तारीख पाच सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता आम्ही गावात बसलेलो असताना गावात घरकुलाच्या नावाखाली सर्वे नंबर एक कळस बुद्रुक येथे अ, स- सात ते दहा डंपर चालू असताना दिसले.
थांब.
आम्ही नदीवर गेलो असता तेथे जे सी पीने वाळू काढायचे काम चालू होते. पाणी वाळू प्रवाहातून काढ काढीत अ, काढत असल्यामुळे त्याचे मोजमापही करता येणार नाही. तसेच येथील स्थानिक तलाठी यांना कळवले असता ते म्हणे मला माहीतच नाही. स्वॉट पंचनामा अ, अ, दिलेला आहे का, तर ते म्हणे परमिट दिले हेच आम्हाला माहिती नाही. तसेच आम्ही गाड्या बंद केल्यानंतर तीन तास कुठलाही महसूलचा कर्मचारी पावत्या पाहण्यासाठी किंवा जागा मोजण्यासाठी आलेला आलेले नाही. तसेच जे सी पीने कमीत कमी आठ ते नऊ फूट पात्रातून खोलीची वाळू काढली जात आहे, जी काही बेकाय बेकायदेशीर आहे. कोर्टाच्या नियमानुसार तीन फुटापेक्षा जास्त वाळू काढता येत नाही, तरीही महसूल विभागाचा हा बेजबाबदारपणा चालू आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.